नमस्कार. मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की इकडे सर्वजण बसलेले असतात. सर्वजण आता तिथे अंताक्षरीचा कार्यक्रम सुरू करणार असतात. तर सायली गाणं गायला सुरुवात करते. सायलीच्या तोंडून ते गाणं ऐकताच सगळ्यांना धक्का बसतो, कारण ते गाणं म्हणजे प्रतिमाचं खरंच आवडीचं गाणं असतं आणि ते गाणं सायली गात असते. सगळेजण अगदी मग्न होऊन ऐकत असतात. सगळ्यांना धक्का बसलेला असतो. सगळेजण ऐकत असतात. प्रश्न पडलेला असतो की हे सगळं काय होतंय. त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की अर्जुन सर्वजण हे सायलीकडे पाहत आहेत. कोणाचंच लक्ष नाही. तेवढ्यात प्रतिमाही तिच्या रूममधून बाहेर पडत आहे. प्रतिमाला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण ते गाणं तिच्या आवडीचं गाणं असतं आणि प्रतिमा ते गाणं गात असते. सगळेजण विचार करू लागलेले असतात. सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो आणि त्याचबरोबर आपल्याला पाहायला मिळतं की प्रतिमा बाहेर येते आणि सायलीला मिठी मारते. सायली आणि प्रतिमा दोघीजणी खूप रडू लागतात. त्या दोघीजणी मायलेकी असतात आणि त्या दोघीजणी अगदी गळा पडून रडत असतात. सायलीलाही खूप वाईट वाटत असतं. तिची आई तिला भेटलेली आहे. इतके दिवस ती तिच्या आईपासून पोरकी झालेली होती आणि आज फायनली तिची आई तिच्या समोर आलेली आहे. तिची आई तिला भेटलेली आहे. या गोष्टीचा आनंद सगळ्यांनाच झालेला असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सायली पूर्णाजी आणि कल्पनासोबत मिळून प्लॅन आखते. ती म्हणते की आज संध्याकाळी आपण अंताक्षरीचा कार्यक्रम करायचा आणि या कार्यक्रमामध्ये सगळ्यांना आपण एकत्र घ्यायचं आहे. त्याचबरोबर सगळ्यांनी मिळून गाणी गायचे आहेत. त्यावेळेस प्रतिमाच्या आवडीची कोणती गाणी आहेत याबद्दल चर्चा केली जाते. सायली म्हणते की हे गाणं प्रतिमा त्यांना आवडायचं, कारण ते गाणं तर मला आवडतं, मी पण गात असते. आणि सगळ्यांनाच धक्का बसतो. तर पूर्णाजी म्हणते की चालेल, खरंच सायली, या घरामध्ये ना गोडवा टिकवायचं काम फक्त आणि फक्त तूच करू शकलेली आहे. या घरातली नाती जपण्याचं काम तूच करू शकलेली आहे, असं इकडे पूर्णाजी सायलीला बोलत असते. कल्पना म्हणत असते की सायली, तुला माहिती आहे का आज तू काय करून दाखवलेलं आहे, तुला माहिती आहे का? आणि आज तुझ्यामुळंच प्रतिमा आम्हाला पुन्हा मिळालेली आहे. आमची प्रतिमा ही आमच्यासोबत आहे, ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळं शक्य झालेलं आहे, असं सायलीला बोलत असतात. इकडे रविराज आता हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. त्याच्या पाठीमागून नागराज येतो आणि नागराज हाका मारतो दादा दादा म्हणून. तेव्हा रविराज म्हणतो की तू इथे कसा आलेला आहेस? त्यावरती नागराज म्हणतो मला तन्वीने सांगितलं रे, बाबा खूप टेन्शनमध्ये आहेत, ते खूप काळजी करत आहेत, म्हणूनच तर मी आलेलो आहे इथे. म्हटलं तुला तेवढीच मदत होईल माझी, म्हणून आलेलो आहे, असं नागराज सांगतो. तेव्हा रविराजला तो विचारतो काय रे दादा, पुढं काय होणार आहे? त्यावरती नागराज म्हणतो की काही नाही रे, आता बघूया. इकडे रविराज म्हणतो की पुढं काय होईल ते कळेलच तुला, असं म्हणतो. आणि मग आता सगळेजण तिकडे चाललेले असतात. आता रविराज म्हणतो की मी हॉस्पिटलमध्ये जाऊन पाहतो नक्की काय झालेलं आहे.
आणि मग दोघं पण हॉस्पिटलकडे जायला निघतात. इकडे नागराजला वाटत असतं की आता काहीही केलं तरी हा दादा त्या सुनीता नर्सला काही शोधू शकणार नाही, परंतु खूपच मोठी घटना घडणार असते. तिथं गेल्यानंतर रविराज विचारतो की मला एक कळलं पाहिजे की अशी अशी डेड बॉडी होती आणि हे DNA report चुकीचे कसे आलेले आहेत. तेव्हा मात्र सगळ्यांनाच तिथे धक्का बसतो. ती म्हणते की थांबा मॅडम, मी चौकशी कर, थांबा सर, मी चौकशी करते आणि सांगते तुम्हाला, असं म्हणत ती चौकशी करायला जाते. जेव्हा ती चौकशी करायला जाते तेव्हा तिला धक्का बसतो आणि ती म्हणते की ते सुनीता नर्सने केलेलं. इकडे रविराज म्हणतो, हो सुनीता नर्सला मला भेटायचं आहे, कोण सुनीता नर्स आहे, तिला आत्ताच्या आत्ता तुम्ही माझ्यासमोर आणून हजर करा, असं म्हणता क्षणी ती रिसेप्शनिस्ट म्हणते की थांबा मी बोलवते. आणि ती जेव्हा कॉल करते तेव्हा तिला कळतं की सुनीता नर्स ही नाही, ती आत्ता बाहेरगावी गेलेली आहे. तेव्हा त्यांना रविराज म्हणतो की म्हणजे काय म्हणताय तुम्ही, तुम्हाला कळतंय का हे सगळं काय केलेलं आहे? एक कुठली तरी डेड बॉडी येते आणि त्या डेड बॉडीबरोबर तुम्ही माझ्या मुलीचा फोटो, माझ्या मुलीचा DNA match करता आणि तो देता आणि पुन्हा आता तसं सांगताय. इकडे आता प्रियाने ठरवलेलं असतं की यांनी तर आता हिची मेमरी परत आणायचंच ठरवलेलं आहे आणि जर का हिची मेमरी परत आली तर खूप अवघड होणार आहे, काहीही झालं तरी हिची मेमरी काही परत येता कामा नये असं यांनी ठरवलेलं असतं. आणि म्हणून प्रिया प्रतिमाच्या रूममध्ये आलेली असते आणि ती म्हणते, आई तुला कळतंय का, हे सगळेजण तुला त्रास देत आहेत, आता तू सांगायचं आहे, तू बोलायचं आहे, सांगायचं आहे सगळ्यांना की तुला या घरात राहायचं नाही आणि तुला माझ्याबरोबर आणि बाबांबरोबर आता तिकडे किल्लेदाराच्या घरी यायचं आहे. तेव्हा प्रतिमा घाबरलेली असते. प्रिया तिच्या जवळजवळ जात असते तेव्हा ती म्हणते की सायलीबरोबर बरं जमतं गं तुझं, आणि मी तुझी मुलगी असून तुम्हाला कशी काय ओळखत नाहीस, नक्की काय प्रॉब्लेम काय आहे, असं म्हणत प्रियाने प्रतिमाचा हात पकडलेला असतो आणि तिला सांगितलेलं असतं की पुन्हा किचनमध्ये जाऊन कामं करायची नाहीत किंवा बाकी काहीही करायचं नाही, तुला माहिती आहे का काय होणार आहे ते, तुझ्या लक्षात येते का, असं म्हणत ती बोलत असते. आणि त्याचबरोबर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे मुद्दामच ती प्रतिमाचा हात हातात धरून तिला त्रास देण्याचा प्रयत्न करत असते, पण प्रतिमाला या गोष्टीचा त्रास होत आहे या गोष्टीची जाणीवही प्रियाला नसते. प्रिया तिला सांगत असते की आता संध्याकाळी त्यांनी गाण्याचा कार्यक्रम करायचं ठरवलेलं आहे, पण तू तिथं अजिबात यायचं नाही एवढं लक्षात ठेव, काहीही झालं तरी इकडे लक्षात असू दे तुझ्या की तू यायचं नाही म्हणजे यायचं नाहीस, असं प्रिया ठणकावून प्रतिमाला सांगत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे रविराजने आता मॅनेजमेंटला बोलवलेलं आहे. हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटला बोलावून तो विचारत आहे की मला नक्की कळलं पाहिजे की काय झालेलं आहे, हे कसं झालेलं आहे, हे कशामुळे शक्य झालेलं आहे की माझ्या मुलीचा DNA हा दुसऱ्या कोणाशी कसं काय मॅच होऊ शकतो, असा जाब इथे रविराज विचारत असतो. तेव्हा ते सांगतात की त्या सुनीता नर्सकडून हे सगळं घडलेलं आहे. तेव्हा मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो आणि सगळेजण म्हणत असतात की नाही, आमच्याकडून चूक झालेली आहे. पण रविराज मात्र ऐकायला तयार नसतो. तो म्हणत असतो की मी तुमच्यावरती लीगल ॲक्शन घेणार आहे. हॉस्पिटलची टीम माफी मागत असते परंतु रविराज मात्र ऐकायला तयार नसतो आणि रविराज इकडे खूपच रागावलेला असतो. तेव्हा नागराज त्याला शांत करतो आणि म्हणतो की अरे दादा शांत हो, बघूया आपण काय करता येईल ते, असं म्हणत तो आता रविराजला घेऊन जातो. दोघंही रागारागातच आता सुभेदारांच्या घरी आलेले असतात आणि सुभेदारांच्या घरी आल्यानंतर तेवढ्यात सगळेजण घरात असतात आणि सगळ्यांनाच धक्का बसतो की आता रविराजला काय झालेलं आहे, अचानक इकडे रविराज असा का आलेला आहे. इकडे जेव्हा रविराज आणि अर्जुन दोघं समोर असतात आणि रविराज काहीच बोलत नाही तेव्हा पूर्णाजी म्हणते की हे लक्षात ठेवा रविराज, कसं आहे मी चेहरा ओळखण्या इतकी पण म्हातारी नाही आहे झालेली, एवढं लक्षात असू द्या. असं बोलल्यानंतर रविराज शांतच होतो आणि मग रविराज सांगू लागतो की ती डेड बॉडी कोणाची होती, त्याचबरोबर तन्वीचा DNA report त्या डेड बॉडीशी कसा काय मॅच झाला, या सगळ्या गोष्टी शोधण्यासाठी मी हॉस्पिटलमध्ये गेलेलो होतो आणि तिथल्या एका नर्सने हे केलेलं आहे हे मला कळलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे पूर्णाजी म्हणते, अहो रविराज कसं आहे माहिती आहे का, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ते बेवारस डेड बॉडी होती, त्या डेड बॉडीचे वर आपण अंत्यसंस्कार केले, त्याचीच पुण्याई आपल्याला लागली आणि आपली प्रतिमा आपल्याकडे पुन्हा परत आलेली आहे. एवढी आनंदाची गोष्ट घडलेली आहे असा विचार करा ना, कशाला उगीचच असा विचार करताय की काय झालं, काही गरज नाही आहे शंका कुशंका काढायची, आपली प्रतिमा आपल्याकडे आलेली आहे या गोष्टीचा आनंद आपण व्यक्त केला पाहिजे, त्याला गालबोट कशाला लागू द्यायचा आहे. नागराज पण लगेच इकडे पूर्णाजीची रीग वडत म्हणतो की हो बरोबर आहे, काही झालं तरी आपण कशाला आपला आनंद घालवायचा आहे असं तो बोलत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की प्रिया पण तेच बोलत असते. सायली मात्र विचार करत असते की बरोबर आहे, रविराज सर म्हणतायत ते बरोबर आहे की ती डेड बॉडी कोणाची होती, नक्की कळलं पाहिजे की ती डेड बॉडी कोणाची होती आणि हे सगळं कशामुळं झालेलं आहे असं इकडे सायलीला पण प्रश्न पडलेला आहे. अर्जुनला तर ऑलरेडी ह्याबद्दल माहिती असतं आणि आता सायली पण विचारात पडलेली असते. हे प्रतिमा सर्वजण तिथे कल्पना वगैरे या सगळ्यांनाही धक्का बसलेला असतो आणि इकडे आपल्याला पाहायला मिळतं की इकडे रविराज खूप टेन्शनमध्ये असतो. तेव्हा रविराजला सगळेजण म्हणतात की आज आम्ही काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, आज आम्ही प्रतिमाची मेमरी परत आणण्यासाठी पुन्हा एक नवीन काहीतरी करत आहे असं जेव्हा बोललं जातं तेव्हा रविराजलाही धक्का बसलेला असतो. मग जेव्हा सायली ही आज अंताक्षरी खेळायचं बोलते आणि मग हे सगळं करण्यासाठी तिथे आता सुमनही आलेले आहे आणि सुमनही थांबणार आहे हे जेव्हा बोललं जातं तेव्हा नागराज म्हणतो की चल सुमन घरी, आपण घरी जाऊया आणि तो सुमनला घेऊन घरी जात असतो. कारण तो म्हणत असतो की कसं आहे, सुमन जर गायला लागली ना तर तुम्हाला माहिती आहे का काय होतं, शेजाबाजारी पण कानात बोटं घालून बसतात, त्यामुळं सुमन काय या कार्यक्रमाला थांबणार नाही असं तो म्हणून सुमनला घरी घेऊन जातो. पण इकडे अर्जुन आणि सायलीच्या डोक्यातली ती शंका मात्र कमी होत नाही की नक्की काय घडलेलं आहे, ती डेड बॉडी कोणाची होती आणि आता हॉस्पिटलमध्ये शोधायला गेलं असता असं का समजलेलं आहे की ती एक नर्स होती आणि तिनं हे सर्व केलेलं आहे आणि ती नर्स गायब कशी झालेली आहे अशा शंका सगळ्यांच्या मनात सुरू आहेत.
अर्जुन मात्र लवकरच या सगळ्याच्या मुळापर्यंत जाणार हे अर्जुननेही ठरवलेलं आहे. त्याचबरोबर रविराजनंही ठरवलेलं आहे की काही झालं तरी या सगळ्याच्या मुळापर्यंत मला जायचं आहे. नक्की का असं झालेलं आहे आणि माझ्याच बाबतीत असं का घडलेलं आहे हा प्रश्न आता अर्जुन आणि सायली या दोघांनाही पडलेला असतो. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की कल्पना म्हणते की आज रविराज भाऊजी तुम्हाला माहिती आहे का, आज सायलीने अंताक्षरी खेळायची ठरवलेलं आहे. आज सगळेजण आपण अंताक्षरी खेळणार आहोत. आणि इकडे आपल्याला पाहायला मिळतं की महिपत मात्र भयानक चिडलेला असतो. महिपतला राग अनावर झालेला असतो आणि तो म्हणत असतो की एकदा का माझं ते रिसॉर्ट चालू झालं की तुमचा जो जावई आहे त्याला मी पार्टनरशिप देत आहे, तुम्ही काही करून ते माझं रिसॉर्ट चालू करण्यासाठी मदत करा. आणि त्याचवेळी नागराज तिथे धावत आलेला असतो. तर साक्षी म्हणत असते की अण्णा तुम्हाला कळतंय का, तुम्ही त्या रिसॉर्टमध्ये पार्टनरशिप काय देताय? तेव्हा ना महिपत म्हणत असतो की काही ऑप्शनच नाही आहे, एकदा चालू होऊ दे ना ह्या बड्या माणसांकडून जर आपलं रिसॉर्ट चालू झालं तर मग पुढच्या पुढे बघूया ना पार्टनरशिप द्यायची का काय करायचं ते. पण आत्ता रिसॉर्ट चालू होणं तरी गरजेचं आहे, त्यामुळं आपल्याला असं काही काही करावंच लागणार आहे. आणि साक्षीला महिपत समजून सांगत असतो, तुला माहिती आहे का आत्ता इन्व्हेस्टरचे पैसे देणं किती अवघड जात आहे असंही तो सांगत असतो. तेवढ्यात नागराज तिथे धावत आलेला असतो आणि नागराजला बघून लगेचच महिपत म्हणतो की ग्लास भरायला घे असं तो साक्षीला सांगतो. नागराज म्हणतो की मी जी गोष्ट सांगणार आहे त्यामुळं ग्लास काय भरणार आहेस तू, अरे पाणी प्यायची पण इच्छा राहणार नाही तुझी, म्हणून तर मी धावत धावत तुझ्याकडे येऊन पोहोचलेलो आहे. आता दादाने त्या सुनीता नर्सच्या मुळापर्यंत जाण्याचं ठरवलेलं आहे. आज तो हॉस्पिटलमध्ये गेलेला होता आणि त्याने त्याच्यातल्या गोष्टी शोधून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे जेव्हा तो सांगू लागतो तेव्हा सगळ्यांनाच धक्का बसतो. आणि इकडे महिपत म्हणतो की आता एकच करायचं आहे नागराज शेठ, एकतर आपल्याला संपायचं नसेल तर तुमच्या त्या प्रतिमाला संपवून टाकायचं आहे आणि तिचा पूर्ण बंदोबस्त तुम्ही करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये सायली गायला सुरुवात करते आणि सायलीच्या आवाजाने प्रतिमा बाहेर येते आणि सायली इतकं सुंदर गाणं गात असते, कारण हे गाणं म्हणजे प्रतिमाचं फेवरेट गाणं असतं आणि सायली खरंच मनापासून ते गाणं गात असते. जेवढं प्रतिमा ते गाणं छान गायची तेवढं छान ते गाणं सायलीही गात असते. आणि त्या क्षणी प्रतिमा येऊन सायलीला मिठी मारते. सायलीनं पण प्रतिमाला मिठीत घेतलेलं असतं आणि दोघीजणी ढसाढसा रडत असतात. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.